हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज सुंदर एक क्रोशा कोस्टर म्हणू शकता किंवा टिक्की म्हणू शकता. तर इथे मी तीन कलरमध्ये एक तुम्हाला सुंदर टिक्की बनवून दाखवणार आहे. तर त्या टिक्कीपासून तुम्ही थालपोश बनवू शकता किंवा टेबल मॅट पण बनवू शकता किंवा ती टिक्की तुम्ही कॉफी मगच्या खाली ठेवायला पण वापरू शकता. तर त्यासाठी इथे मी चार नंबरचा क्रोशा घेतलेला आहे आणि एक कात्री. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, एक रिंग बनवून घ्यायची आहे. तर केव्हाही आपण रिंग बनवून घेण्यासाठी पाचच साकळ्या घेतो. तर तुम्ही हवं तर इथे मॅजिक रिंग पण बनवू शकता, पण मी इथे सिंपल रिंग बनवून घेत आहे कारण भरपूर जणांना मॅजिक रिंग बनवता येत नाही. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच साकळ्या झाल्यानंतर पहिल्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे आणि परत एक, दोन, तीन साकळ्या घ्यायच्या. तीन साकळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. तर या रिंगमध्ये आपल्याला एकूण दहा खांब विणायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. तर दहा खांब विणल्यानंतर आपल्याला या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे आणि परत तिथेच तीन साखळ्या घ्यायच्या, एक, दोन आणि तीन. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे आणि त्याच गॅपमध्ये आपल्याला आणखीन एक खांब घालायचा आहे. म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला प्रत्येक खांबावर दोन दोन खांब घालायचे आहेत, म्हणजे एकूण आपले वीस खांब तयार होतील. परत आपल्याला पुढच्या गॅपमध्ये पण दोन खांब घालायचे आहेत, एक आणि दोन. परत त्याच्या पुढच्या गॅपमध्ये पण दोन खांब घालायचे आहेत. तर असंच आपल्याला प्रत्येक गॅपमध्ये दोन दोन खांब घालायचे आहेत आणि शेवटी आल्यावर या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिचने जोडून घ्यायचे आणि धागा कट करून घ्यायचा. तर इथपर्यंत मी कंप्लीट करून घेते. तर इथे मी धागा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कुठेही एका चेन पीसवर धागा जोडून घ्यायचा आहे एक, दोन आणि तीन साकळ्या घ्यायच्या. परत त्याच्या पुढच्या खांबावर एक खांब घ्यायचा आहे. परत एक साखळी घ्यायची. परत त्याच्या पुढच्या खांबावर पुढच्या दोन खांबावर आपल्याला दोन खांब घालायचे आहेत. दोन खांब घातल्यानंतर परत एक साखळी घ्यायची. परत त्याच्या पुढच्या दोन खांबावर आपल्याला दोन खांब घालायचे, एक आणि दोन. परत एक साखळी घ्यायची. परत त्याच्या पुढच्या दोन खांबावर दोन खांब घालायचे, एक आणि दोन. तर आपल्याला प्रत्येक खांबाच्या मध्ये मध्ये साखळी न घेता दोन दोन खांब झाल्यावर साखळी घ्यायची. आता एक परत साखळी घ्यायची आणि परत पुढच्या दोन खांबावर दोन खांब घालायचे, एक आणि परत त्याच्या पुढच्या खांबावर एक, परत एक साखळी. तर असंच आपला हा तिसरा राऊंड असणार आहे. तर इथे मी हा तिसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर आता शेवटी आपल्याला ह्या तिसऱ्या साखळीवर एक, दोन आणि तीन, तिसऱ्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. तर आता परत आपल्याला ह्या एका चेन पेसवर स्लिप स्टिचने जायचं आहे. ह्या चेन पेसवर आपल्याला स्लिप स्टिचने जायचं आहे. परत तीन साखळ्या घ्यायच्या, एक, दोन, तीन. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आणि परत तिथेच आणखीन एक खांब विणायचा आहे, दोन खांब. परत एक, दोन आणि तीन साखळ्या विणायच्या आणि परत तिथेच आपल्याला दोन खांब विणायचे, एक आणि दोन. परत त्याच्या पुढच्या डायरेक्ट आपल्याला एका साखळीच्या गॅपवरच जायचं आहे. परत दोन खांब, तीन साखळ्या आणि परत दोन खांब, एक आणि दोन. परत त्याच्या पुढच्या एका साखळीच्या गॅपवर जायचं, दोन खांब, तीन साखळ्या आणि दोन खांब. तर असंच आपल्याला ह्या प्रत्येक एका एका साखळीच्या गॅपवर रिपीट रिपीट करून घ्यायचं आहे. तर इथे मी पूर्ण कंप्लीट रिपीट रिपीट करून घेते. दोन खांब, तीन साखळ्या आणि दोन खांब असंच आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. तर इथे मी पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिचने जोडायचं आहे आणि धागा कट करून घ्यायचा आहे. धागा कट करून घ्यायचा आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आता इथे आपण दुसऱ्या कलरची लोकर जोडणार आहोत. तर लोकर कुठं जोडायची आता हे मी हे सांगते. तर ह्या दोन दोन खांबाच्या गॅपमध्येच लोकर जोडायची. इकडं जोडू शकता, इथं जोडू शकता, कुठेही जोडायची, फक्त आपल्याला ह्या दोन खांबाच्या गॅपमध्येच लोकर जोडायची. आणि लोकर जोडल्यानंतर इथे आपल्याला दोन साखळ्या घ्यायच्या, एक आणि दोन, म्हणजे आपला पहिला मुका खांब असणार आहे. परत आपल्याला ह्या तीन साखळ्याच्या पेसवर यायचं आहे आणि इथे एकूण आपल्याला आठ खांब विणायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. परत ह्या दोन दोन खांबाच्या गॅपमध्ये आपल्याला स्लिप सॉरी मुक्या खांबाने जोडायचं आहे. आणि परत ह्या पुढच्या तीन साखळीच्या पेसमध्ये पण आपल्याला आठ खांब विणायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. तर हे बघू शकता किती सुंदर आपल्या पाकळ्या दिसत आहेत. परत आपल्याला ह्या दोन खांबाच्या गॅपमध्ये एक मुका खांब घालायचा आहे. तर आपल्याला हेच पूर्ण रिपीट रिपीट करायचं आहे. आठ खांब, एक मुका खांब, परत आठ खांब, परत एक मुका खांब आणि परत ह्या तीन साखळीच्या पेसवर आठ खांब आणि ह्या दोन दोन खांबाच्या मध्ये एक एक मुका खांब. तर हेच आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. इथे मी कंप्लीट करून दाखवते.
तर हे बघू शकता फ्रेंड्स, किती सुंदर आपलं हे कोस्टर झालेलं आहे. तर याच्या याच्यापासून तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही बनवू शकता. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे असेच तुम्हाला नवनवीन क्रोशाचे, क्राफ्टचे आणि रेसिपीचे व्हिडिओ बघायला भेटतील. तर आपलं सुंदर कोस्टर तयार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.